फार पूर्वीपासून मी डॉक्टर बोंडेसोबत आहे आणि पुढेही त्यांच्यासोबतच राहील. आणि हे जे श्रेय आजच्या विजयाचे, हे मुख्यतः माझे आपला सॉरी खासदार anil bonde यांनाच देण्यात देण्या म्हणजे देऊन दिल्या दिल्या जाते. कारण त्यांनी या मतदारसंघात खूप कामे केलेले आहे आणि त्याचे श्रेय कोण आहे तो? त्या कामाचे श्रेय तो भुयारला देत होता, आपलं स्वतः घेत होता. परंतु हे कामं मंजूर झालेले आहे अनिल बोंडेच्या वेळेसचे आणि आता सुरुवात झालेली आहे. म्हणून आजच्या जे विजयाचे शिल्पकार आहे ते आजच्या विजयाचे शिल्पकार डॉक्टर anil bonde.